पडल्या
नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि आता माझी पुण्याला जायची तयारी चालू झाली. आता आदल्या दिवशी संध्याकाळच्या वेळी आम्ही शेततळ्यावर आलो होतो, त्याच वेळेस मी ही पपई तोडून नेली होती घरी. मग दुसऱ्या दिवशी मला सकाळी लवकर आवरून तयारी करावी लागेल म्हणून आता 5 वाजता सगळ्यात आधी पपई तोडून घेतली, कारण पुन्हा संध्याकाळी तिन्ही सांजची आपल्याकडे पपई तोडत नाहीत म्हणून.
जवळ जवळ
आणि आता इथं दुसऱ्या दिवशी तयारी चालू झाली आमची जायची. हे नारळ काढतात आहे.
आणि कसलं भारी कॅरेटचा कलर दुसरा आणाय पाहिजे होता दीपक.
आता बऱ्याच जणांनी आपल्या ह्या नारळाची व्हरायटी विचारली होती. येलो डॉर्फ म्हणून व्हरायटी आहे या नारळाची आणि खूप कमी उंचीवर नारळ लागतात ह्याला.
कुठली ऑरेंज कलरची पाटी.
म्हणजे हे इथंच ठेवायला लागेल, एवढं होत घेतलं
हा, ही इथंच ठेवायला लागेल. बोल वाटलं तर जायचंय पुण्याला म्हणून. पुन्हा डबल
पुन्हा वायसवर करायला चांगलं.
का आता लाज वाटते का समोर म्हणून?
नाही नाही, माझ्या समोर नाही, असं पहिल्यांदा मला लांब जास्त
हा, ती कसलं आहे खाली?
पुढे दिसतं का ताई?
हा, नाही ग, तुम्ही बघायला किती येऊन आलं का नाही मग डोळ्यांना मिळतं का?
दिसते ते या पुढं.
ती का गं दिसत असते वाटते.
चांगलं.
आहे की, आले की एका बाजून दिसणं झालं. पाठी माझ्याकडे राहू दे. नाही, आता आता सांगितलंय ना पूर्ण. अगो बाई, हनुमान फळाला बी होती की 2-3 लागली होती की. ये ना गं पुढं. संपले ते आता जाऊया मग.
बघतोच वरती कसलं बघ.
इकडे दिसते ना.
हा हा, तरी खराब आहे.
ठीक आहे. हा.
कुठं? ठीक आहे.
नाही, ते आता संपलं.
वर एक दिसते की चांगलं दिसते.
हां.
मी खराब झाले पूर्ण.
एक सुद्धा खायला भेटलं नाही बघ.
हा.
आता इथं तसं बघायला गेलं तर सीताफळ किंवा हनुमान फळ जास्त काही नव्हती. सीझन संपत आला होता, सगळा झाड झाला होता त्याचा. खूपच थोडी होती सीताफळ आणि हनुमान फळं.
पडले की नाही केली ग.
आता ह्या पुढच्या नारळाच्या झाडाचे नारळ काही खाली पडले होते, मग ते पण आम्ही उचलून घेतले.
पडलेत कसं म्हणजे
इथं मला तर काही ओझं उचलायचं नव्हतं, त्यामुळे पाटी ताई जवळच होती.
चिक्कू तर काही नाही की आता.
यावेळी असं झालं होतं, चिक्कू यायला पण टाईम होता, अजून एक महिनाभर टाईम लागणार होता. छोटे छोटेच होते चिक्कू पण.
नारळ काय तिथे
आणि थोडंफार जे पण आहे ते पण बघितलं, गोळा केला आम्ही.
बर. हो हो, चांगली ट्रेन झाली. हो हो. आवळं.
इकडे.
आता इथं आहोंनी सगळ्यात आधी जे नारळ आहेत ज्यातून खोबरातून हलते पाणी नाही आहे, तर ते नारळ आधी काढले बाजूला आणि त्याच्यानंतर मग हे नारळातलं खोबरं काढायची तयारी चालू आहे.
खराब.
तर बरेच नारळ खराब पण निघतात त्याच्यामध्ये, जे प्रीमॅच्युअर म्हणजे लवकर कवळे जे नारळ पडलेले असतात झाडावरून तर ते आतून असं निघतात आणि जे चांगले नारळ असतात ना त्यातून खोबरं चांगलं निघतं.
खराब आहे. का मग ते?
आता हे चांगले नारळ हे आतून असे निघतात.
आता एवढे सगळे नारळ आहेत आपल्या इथं गोडाऊनमध्ये, तर भरपूर नारळ होते, अजून बरेच नारळ विकले पण आहेत आपण. तर आता सध्या नारळाचे रेट खूप आहेत, तर आम्ही काही घरी नारळ विकत आणत नाहीत, आता घरचेच नारळ आहेत. तर एवढे नारळ फोडलेत आपण, त्यातले काही खराब निघालेत आणि बऱ्यापैकी चांगले पण निघालेत भरपूर. तर हा सगळा कचरा आधी ह्या कॅरेटमध्ये भरून टाकला, म्हणजे जेव्हाच्या तेव्हा बाहेर जात होतो. आता एवढं सगळं खोबरं निघाले, म्हणजे तेवढे कॅरेट भरून आपण जेवढे नारळ फोडलेत ना तर त्याचं एवढं खोबरं निघाले. आता ही मशीन आहे आपल्याकडं, जे आपल्याला ओले नारळ देवाला वगैरे लागायचे जातात, तर ती सोलायसाठी ही मशीन वापरतोय आपण. मागच्या एका व्हिडिओत मी दाखवलं होतं.
खोबलं
काय
खोबलं कुठे न्यायचं मला सांग.
गलत चांगलं.
चांगलं आहे.
आता इथं आयुषला तशी सर्दी झाली आणि तो पाण्यात खेळत बसला होता तिकडे. त्याला कळलं इथं आम्ही नारळ काढतोय, तर तिकडं आला खेळायला. आणि हे जे खराब झालेले नारळ आहेत ना, तर हा आतून असे नारळ असतात ते खराब झालेले.
पटापटा उरकायला लागला.
खाली जायचं इथं
तर बघ तिथं खाली नाही ते.
हो हो हो.
आता इथं असं झालं की आमचं सामान तर गोळा करायचं चालू होतं, पण व्हिडिओ घेताना आहो व्हिडिओ घेत होते आणि त्यांचा पाय घसरला, मग ते पडता पडता राहिले, त्याच्यामुळे आम्ही हसत होतो इथं.
वर आहे ते.
जास्त बरं आहे. ती त्या दिवशी खालचे काढून नेले ना भाऊंला दिलेले.
हा.
हे बघ तिथले खालचे काढू जरा पलीकडचे काढ. हो हो
ओढ खाली येते ना.
येते मला वाटतं मी खाली येते असतं तुझ्याबरोबर. कवळा येते ना अजून जरा. चांगलं पकले असते म्हणजे. लय निवडू नको, नाही हात दुखल तुझा.
बस.
ये या आयुष, इकडे मग आवळ्याच्या झाडाजवळ आहे.
तिथनं तर लय वाजतात पालक. आंब्याला यायला टाइम नाही, आंब्याचं पालक घेऊ.
ये ये.
का इकडे पण काढायला भाजी काढायची.
चल.
या ये ना. चला. तिकडं काय नारळ बिरळ पडलेलं.
आता इथंच एक शेवग्याचं झाड आहे आणि शेवग्याच्या झाडाला फुलं आले होती. मागच्या वेळी व्हिडिओ दाखवल्यानंतर बऱ्याच कमेंट आल्या की ताई ह्याची पण भाजी करतात, तर कधी बघू, कधी झालं पॉसिबल तर नक्की ह्याची रेसिपी शेअर करेन आणि मी पण ट्राय करून बघेल, मी कधी केलं
चाल असं काय
चला.
नाही अजून.
त्याला नारळ तोड.
कॅरी बॅग घेऊ आहे टाकू. असं उचलून, हा उचलून गोडाऊन नेऊ तिथं कागद.
बरं, मी तर नारळ ठेवते का?
मी घेतो नाही तर वजन असेल ग, राहू दे.
कातल द्या, कातल द्या, कातल द्या.
हे दिनकर व्हरायटीचं अंजीरचं झाड आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीत मी आणि आरवनी दोघांनी मिळून लावलं होतं हे झाड आणि आता खूप मोठं झालंय, म्हणजे जवळजवळ माझ्या डोक्याला लागतंय झाड, एवढं मोठं झालंय. आणि अंजीरचं झाडाचं असं असतं की पाना जिथं पान असतं ना तिथं एक फळ लागतं, पण इथं पिकलेलं एक पण नव्हतं. आता सगळेच वाट बघतोय ते पिकायचे, पण अजून तर काही ते पिकलेलं नाहीये. आता त्या अंजीरच्या झाडानंतर ती इथंच पायनॅपल लावलं होतं आम्ही, तर पण इथं असं जाते पायनॅपलला पाणी थोडंसं कमी लागते आणि इथं दोन्ही साईडने ड्रीप आहे, त्याच्यामुळे थोडंसं पिवळं पडले ते.
पायनॅपल.
त्याच्यानंतर आम्ही कारली काढून घेतली. आता ताईनं परवाच्या व्हिडिओत दाखवलेला हा मांडव घालून घेतला होता कारल्याला, तर त्यामुळे कारली पण चांगली मोठी झाली होती. आणि या कारल्याची जातच आहे बरं का, हाईटला एवढीच कारली आहेत, पण मांडव केल्यापासून कारली जरा जास्त लागतात ते.
काढू आहे.
4-5 आहे ते.
बस.
हा, मग काय.
इथे एक आहे.
शेंगा तोडूया थोडं की कढीपत्ता आणि भोपळा आधी घ्यायचा. निघालं असतं.
टाइम नाही जाईल का तोडायला?
आतल्या साईडने.
मला वाटतं एखाद दुसरा भोपळा घरात आहे काही.
घे ना, कवळा जास्त चांगला लागतो.
आता ताई गवारीच्या शेंगा काढत होते तोपर्यंत मी भोपळे काढून घेतले. ऑलरेडी 2-4 भोपळे घरात काढून ठेवले होते आत्यांनी, तर ते आणि हे 2 एवढे भोपळे घेतलेत. नंतर लिंबाच्या झाडाखाली जी लिंब पडली होती ती गोळा करून घेतली. आता मध्येच मागे आयुष रडत होता, म्हणजे रडायचं रिझन पण हे होतं की त्याला पुण्याला यायचं नव्हतं, दिद्या दादा पण स्कूलला गेले होते, त्याला करमतच नव्हतं, म्हणून तो कशाला पण किरकिर करत होता. आता त्याला दिदाला आणि दादाला सोडून करमत नाही पुण्यामध्ये, इकडे मोकळ्या ह्याने राहायला भेटतं तर इथं जास्त चांगलं वाटतं त्याला. आणि त्याचा मूड काय नाही जायचा आणि त्याच्यामुळे तो रडतोय, कशाला पण रडतोय तो. आता त्याच्यानंतर कढीपत्त्याची तशी आमच्यात 2 झाड आहेत, हे नवीन लावलेलं झाड आहे, जुनं पण अजून एक झाड आहे, मोठं आहे ते थोडं. तर या कढीपत्त्याचीच पानं चांगली होती म्हणून ह्याच कढीपत्त्याची पानं घेतली मी. आता जवळजवळ जायची सगळी तयारी झाली होती, फक्त भाजी ही गोळा करायचं राहिलेलं, ती फक्त ताजं ताजं जाणार त्याच दिवशी गोळा करायचं म्हणून ठेवलं होतं मागं. तर आता एक एक करून मी आणि ताईनं सगळं सामान घेतले. आता तसे अजून 2-3 व्हिडिओ माझे जे आहेत तिथले शूट केलेले ते आहेत, ते शेअर करीनच मी तुमच्यासोबत, पण त्याच्यानंतरचे जे सगळे व्हिडिओ येतील ते पुण्यातले व्हिडिओ असतील. तसं बघायला गेलं तर आयुष्य शाळा सुरू होऊन 2-4 दिवस झालेत, तरी अजून आम्ही गेलेलो नाही आहे. तर शाळा बुडते 2-4 दिवस, त्यामुळे आज जावंच लागणार होतं आम्हाला. आता नेक्स्ट टाईम जेव्हा सुट्टी लागेल ना त्याच वेळी गावाला येता येईल. आता इथं आयुष म्हणत होता तुम्ही दोघींनीच भाजी तोडली, मला पण भाजी तोडायची होती, मग तो त्यासाठी पण रडत होता. नंतर त्याला घेतला जवळ आणि त्याच्यासोबत पण आम्ही थोडी भाजी काढली. आता इथं एवढी सगळी भाजी घेतली, म्हणजे काही थोडी सीताफळ, भोपळा दिसतोय, आवळी दिसतोय, कढीपत्ता.
थोडीशी गवारीची शेंग निघाली आणि लिंबू एवढंच होतं. जर वेळ जास्त भाज्या पण जास्त असतात, फळं पण जास्त असतात. तर मोसंबी पण गेली होती आपली, सगळी घालवला होता माल, त्यामुळे मोसंबी पण नव्हती जास्त.
अशी नाही, असं तोड. नाही येत हो का? करायचं हो, खाली उलट करायचं नुसतं. वास खाली खाली.
अगं माझे केस अडक. जरा पुण्याला नेला, छान छान पराठे बनवते मम्मा खायला तुला. हा चला या पिशवीत घालू आपण. दुखतोय बोर, चला मी चल चल या. चल या.
आता आपल्या गावाकडचा हा देशी लसूण आहे, तर त्याच्या दोन पेंड्या घेतल्या. आत्याने मला आयडिया दिली, गॅलरी तिथं अडकावून ठेव म्हटल्या तर ते खराब नाही होणार. असं आपण ठेवला ट्रॉलीमध्ये किचनच्या तर खराब पण होतो. तर इथं घेतला. आणि आयुष अजून पण रडत होता, कारण त्याला पुण्याला जायचं नव्हतं, उदासी सुटलेली त्याला जायचं म्हटल्यावर.
लय काय नाही यावेळेस.
हा, जास्त भाज्या नाही आहेत ह्यावेळेस.
हां, कोण पिणार आहे पाणी ह्यातलं? आयुष ना? हा, खोबलं खोबलं पण आहे त्याच्यात.
आता थोडं थोडं म्हणत तरी एवढं सगळं सामान झालं होतं. आता हे सगळं एका पिशवीमध्ये भरायचं होतं मला. आणि तोपर्यंत आत्यांच्या आत दिवाळी बांधायची तयारी चालू होती. मग आम्ही तोपर्यंत बाहेरचं उरकून घेतलं सगळं. आणि आता थोड्या वेळातच गाडी येणार होती, त्यामुळं खूप धावपळ होणार होती. मग इथं सगळं सामान मी भरून घेतलं.
हे पण टाका म्हण. थांबा,
हा, थांब थांब.
थोडासा मध्ये हल्लाय बरं का, जरा थोडासा मध्ये हल्ला होता म्हणलं.
तिथं पण पाऊस काय लगे काय तुटणार नाही.
हा नाही नाही,
हा,
हा
हा हा, सरक सरक.
उचलू नको.
एका दुसऱ्या पिशवीत.
हा
आता तोपर्यंत गाडी आली होती, तर टायमिंगच्या आपण अर्धा तास आधीच आली होती गाडी, त्यामुळे धावपळ अजून उठली.
हा बरोबर आहे, बरोबर.
तसं भैया सोडायला येणार होते आम्हाला, पण झालं असं की शेतातली कामं सगळे एकदमच लागून आलेत आणि भैया कुठं तिथं त्यांना हलून जमत नाही, ते कुठे गेलं तर मागं सगळंच काम अडकून पडतं, म्हणून आम्ही कॅब बुक करून आलो.
मग काय. हा हा, आवरा आवरा आवरा.
आता तोपर्यंत इथं आत्यांची दिवाळी बांधून द्यायची तयारी आहे. दिवाळी जे आमचं सामान राहिलं होतं तर ते सगळं आत्याने पॅक केलं होतं. घरचं दूध होतं, तूप होतं, परत त्याच्यानंतर घरचे हरभरे, बेसन पीठ हे सगळं आत्याने सगळं पॅक केलं होतं.
लोड घेतोय ना.
आता ते डेटा झालं ना.
हम्म.
सुखी राहा, सुखी राहा. बस बस, हेल्दी राहा. लास्ट. बाय.
बाय.
पिझ्झा खाऊन माघारी यायचंय तुला. हा.
मोठी घेतली, दोन आहे ते.
बोला बाबा, काय म्हणते ते? तर अशी या बाहेर. थांब थांब बाहेर येऊ दे बाबांना, बाहेर येऊ दे, बाहेर येऊ दे, थांब. या या. हा, तर
तर देत होता ना.
काय पहिला तर द्यायचं होतं ना, तर ती गाडीत ठेवलं ना.
पहिला तर द्यायचं होतं ना. Thank you म्हणायचं का नाही?
Thank you म्हण बाबांच्या पाया पड, बाबांच्या पाया पड.
हा, बाबांच्या पाया पडा,
हा,
आजीच्या पाया पडा. हा,
सगळ्यांना.
साबणाची फॅक्टरी काढायची.
अयो, कोण यायचा?
हा, ठेव.
सुट्टीला पिझ्झा खाऊन माघारी यायचंय ती.
हा.
पिझ्झा खायसाठी पुण्याला चाललाय.
मम्मा, बोलत नाही केली.
आता काय करते मी?
आता करा ना.
तुम्ही बसा, बसल्यावर मग मी देते मोबाईल.
चला.
चला, बाय करा.
आयुष येणार आहे का? हा, रडला नाही आज?
पिझ्झा खायला यायला लागलाय ती पुण्याला.
पप्पा काय बाय.
<laughs>
चला.
बाय. मोबाईल द्यायचंय.
चला बाय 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 मोबाईल.
आता आम्ही निघताना कॅमेरा ताईकडे होता शूट घेण्यासाठी आणि गाडी निघाली तोपर्यंत मग तिच्या हातातून फोन घेतला मी आणि फायनली घरातून निघाले. खरे हा टाईम खूप वाईट असतो, म्हणजे वाईट वाटतं जाताना खूप, येताना खुश असतो आपण आणि असं जाताना एवढा टाईम स्पेंड केलेला असतो एकत्र. आणि आता मला पुण्यात गेल्यानंतर पण सेटल व्हायला एक 8-10 दिवस लागतात, करमत नाही तिथे गेल्यावर पण. आणि आयुषला पण तसं होतं, आयुषला कसं कसं तुला पिझ्झा खायला देतो, तुला हे ऑर्डर करतो, असं करत करत गोड बोलून आणले आम्ही. तर आता इथं कात्रजच्या बोगद्याजवळ पोचलो होतो आम्ही. आता हळूहळू करत पुन्हा जवळ येत होतं आणि गाव आमचं लांब जात होतं. पण ठीक आहे, आयुषला पण आणि आम्हा दोघांना पण एक 8-10 दिवस जातात गावाकडून इकडे आल्यानंतर सेट व्हायला. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.